स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. पंचवटीमधल्या पर्णकुटीमध्ये शूर्पणखेचा अपमान झाल्यानंतर रामाच्या पराभवासाठी पाठवलेल्या चौदा राक्षसांचा अंत झाल्यानंतर आता रामचंद्रांच्या विरोधात चौदा हजार राक्षसांची फौज खर, त्रिशिरा आणि दूषण एवढे घेऊन निघालेले आहेत. या सगळ्यांचं एक घनघोर युद्ध सुरू आहे आणि दूषणाने रामचंद्रांचा पराभव करण्यासाठी आपल्यासोबत पाच हजार राक्षस सैनिकांची फौज घेऊन रामचंद्रावरती आक्रमण केलंय. या पाच हजार राक्षसांना यमसदनी धाडवून दूषणालाही नरकात पाठवण्याचं काम रामचंद्रांनी केलं. बघा, एकदा का शक्तिपात व्हायचं ठरलं की माणसं अशी समूहाने निघतात. म्हणजे एक तुमचं नुकसान होणारच आहे ना, मग समूहानं निघतात. चौदा हजार राक्षस एकदाच्याच एकदा चाललेली आहेत आणि त्यातल्या पाच हजार राक्षसांना रामचंद्रांनी यमसदनी पाठवलेलं आहे. या सगळ्यामध्ये रामचंद्रांच्या बाणांनी घायाळ होऊन दूषण सुद्धा मृत्युमुखी पडलाय आणि आपला सेनापतीच मृत्युमुखी पडल्यानंतर खराचा संताप अधिक वाढलाय. खरं तर असा प्रसंग संताप वाढण्यापेक्षा वस्तुस्थितीची जाणीव होण्यापर्यंत झाला तर बरं असतं. राक्षस कुणाला म्हणतात? याला म्हणतात ना, ज्याला समोर काय घडतंय ते कळतं आणि तो त्याप्रमाणे खरं रूप ओळखतो तो माणूस. पण ज्याला आपल्या अहंकाराने बांधलेलं असतं, ज्याला आपल्या पराभव सुद्धा समोर दिसत असतो, त्याची एक चुणूक दिसलेली असते. पाच हजार राक्षसांना आणि अतिप्रतापी अशा दूषणाला रामचंद्रांनी मारल्यानंतर सुद्धा खराच्या मनामध्ये संताप येतोय आणि याला संपवतो ही धारणा येते. तिथे त्रिशिरा नावाचा एक राक्षस उपस्थित आहे. तो खराला म्हणतो, हे राक्षसराज, या रामाला मारण्याची परवानगी मला द्यावी, मी करतो या रामाचा पराभव. तो पुढे आलाय आणि तो म्हणतोय की मी करतो रामाचा पराभव. त्याचं एक वाक्य फार छान आहे, या युद्धात एकतर मी रामचंद्राला कंठस्नान घालेल किंवा स्वतः मरून जाईल. त्याला माहित आहे, त्याला माहित आहे की आपला मृत्यू आता अटळ आहे. त्रिशिरा हुशार राक्षसापैकीचा एक.
मरण येणारच आहे तर ते रामचंद्रांच्या हातून येणं किती उत्तम. जणू काही हा त्रिशिरा राक्षस रामचंद्रांच्या हातून मरण्यासाठी उतावीळ झालाय. त्याला कल्पना आहे की आता आपण या युद्धात तर नाही टिकणार आहोत. दूषणाला आणि पाच हजार राक्षसांना ज्या प्रकारे मारण्यात आलं तो तो पाहत होता. तो आता प्रभूच्या हातून आपल्याला मरण यावं असाच विचार करून खराला म्हणतोय, हे स्वामी, आपण मला आज्ञा द्यावी, त्या वनवासी कुमारांचं धड आणि शिर वेगळं करेन, नाही तर मी मृत्युमुखी पावेन. त्रिशिरा रामचंद्रावरती चाल करून गेलाय आणि बहुतेक रामचंद्रांनी त्रिशिराच्या मनातल्या इच्छा पूर्ण करायचं ठरवलेलं दिसतंय. पुन्हा थोडा काळ युद्ध, ज्याला युद्धाच्या नियमानुसार घनघोर म्हणायला पाहिजे, कारण त्रिशिरा आपली पूर्ण शक्ती लावून लढतोय आणि रामचंद्र खेळतायत त्याच्याशी अक्षरशः. पुन्हा एकदा एक तेजस्वी बाण येतो आणि त्रिशिराच्या छातीचा वेध घेतो. रक्तबंबाळ अवस्थेत त्रिशिरा तिथेच पडतो. त्रिशिराचाही वध या युद्धामध्ये होतो आणि आणि मग मात्र खराला जाणीव व्हायला लागते की काहीतरी वेगळं आहे. या दोन अतिप्रतापी शक्तिशाली राक्षसांना जो एक सामान्य माणूस ज्याला आपण म्हणतोय तो इतक्या सहजी मारतो आहे, त्या अर्थी काहीतरी वेगळं आहे. याच्या सोबत लढायचं असेल तर अजून शक्ती लावली पाहिजे. एकदा का बुद्धीवर दगड पडला ना, पाषाण पडला ना, एकदा का शिळा पडली ना की ती हलता हलत नसते. आणि ही शिळा जर अहंकाराची असेल ना तर ती अजिबात हलत नाही. अहंकाराची शिळा याच्या डोक्यावर पडलेली आहे, मग काय त्या अहंकाराच्या ओझ्याखाली हा दबून मरणार आहे. म्हणजे तो म्हणतोय की आता मी दाखवतो. निम्म सैन्य त्रिशिरा आणि दूषण या दोघांच्या मृत्यूसोबत संपलंय. खरं तर त्या जंगलाची अवस्थाच भीषण झाली आहे. कल्पना करा, सात हजार अवाढव्य राक्षसांचे मृतदेह पडलेले आहेत. कुणाचं मस्तक तुटलंय, कुणाचे हात तुटलेत, कुणाचे पाय तुटलेत, रक्तबंबाळ अवस्था आहे. आणि या रक्तबंबाळलेल्या अवस्थेत तिथे प्रेतांचा, राक्षसांच्या प्रेतांचा खच पडलाय. खर तर भूमीच रक्तांकित झालेली आहे.
अवाढव्य राक्षसांचे मृतदेह बघून खराचा संताप अजून वाढू लागलाय. उरलेल्या सगळ्या सैन्यांना घेऊन खर आता रामचंद्रावरती तुटून पडण्याचा विचार करतोय. नाही लक्षात येतंय ना की हा समोर जो आहे उभा आहे, जो लढतोय आणि आपण ज्याला एक मर्त्य किरकोळ मानव समजतोय तो मानव नाही आहे, तो आपल्या सगळ्यांचाच नाश करण्यासाठी आलेला आहे हे नाही समजत आहे त्याला. आणि ही समजू नये अशी इच्छा असलेली मंडळी पण आहे तिथे. मी सुरुवातीला सांगितलं होतं की हे युद्ध बघायला सगळ्या राक्षसांची गर्दी जशी गर्दी झाली आहे करायला, तशी बघायला देवतांची गर्दी झाली आहे, ऋषीमुनींची गर्दी झाली आहे. कारण आता हा पंचवटीचा परिसर, दंडकारण्याचा परिसर, जनस्थानाचा परिसर राक्षसांनी मुक्त होणार आहे याची जाणीव त्यांना झाली आहे. चौदा हजार राक्षसांचा काय उपद्रव असेल? अहो, एका ऋषीला यज्ञ करू दिलं नाही, एकाला साधना करू दिली नाही. जो कोणी यज्ञ करायला बघेल त्याच्या यज्ञात विघ्न टाकायचं आहे, अगदी रक्ताचा सडा त्या यज्ञांच्या मध्ये टाकायचा आहे. वैतागलेल्या, चिडलेल्या, रागावलेल्या ऋषीमुनींना आपल्या भावनांचं विरेचन होत असल्याची जाणीव त्या युद्धभूमीवर होऊ लागली आहे. आणि या खर आणि खरासोबत आलेल्या कोणत्याही राक्षसाला रामचंद्रांच्या मूळ रूपाची जाणीवच होऊ नये अशी मनोमन प्रार्थना सगळे ऋषीमुनी करतायत. कारण आजच्या युद्धात आयुष्यभराचा ताण संपणार आहे. पुन्हा कधी हा दंडकारण्याचा परिसर या अशा राक्षसांनी मातलेला असणार नाही आहे. त्यामुळे हे युद्ध व्हावं, ते लढलं जावं आणि यांचा निपात व्हावा असं ऋषीमुनी आणि देवांना वाटतंय. रामचंद्रांनाही आपण ज्या निहित कर्तव्यासाठी आलेलो आहोत ते कर्तव्य पार पाडावं अशी इच्छा आहे. आणि तिकडे ज्याला मरायचंय त्याच्याही डोक्यात रामचंद्रांची खरी ओळख येत नाहीये. पाच ते सात हजार राक्षसांचे मृतदेह पडलेले आहेत आणि आता खरं रामचंद्रावरती चाल करून जातोय, कारण उरलाय वीर म्हणून तो एकटा आणि त्याचे राक्षस. त्याला अजूनही आपल्या शक्तीवर प्रचंड विश्वास आहे, गर्व आहे, अहंकार आहे आणि या अहंकारातून तो रामचंद्रावरती चाल करून जातोय. कसं होईल हे युद्ध, काय होईल खराच, आणि त्यानंतर शूर्पणखा, रावण यांची स्थिती काय असेल हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.